शेतकरी बंधूंनो नमस्कार. नमस्कार. शेतकरी बंधूंनो, बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि मी उभा आहे चिखली रामनाथ, तालुका दारव्हा आणि जिल्हा यवतमाळ. एक शेतकरी नेहमी माझ्या संपर्कात होते, ज्यांचं पहिलं वर्ष उदासी तंत्राचं होतं आणि त्यांना सुरुवातीपासून हरभरा या पिकाकरता मी गाईडलाईन्स केली. साडेतीन फुटाचा बेड आणि त्याच्यावर हरभऱ्याची लागवड करायची होती. पहिलं वर्ष असल्यामुळे मी सुद्धा थोडंसं भीत भीत त्यांना मार्गदर्शन केलं आणि आज बावीस जानेवारी रोजी मी त्यांच्या शेतात उभा आहे. या पुढे या शेतकऱ्याचा आज आपण मनोगत घेऊया. हरभऱ्याचं पीक पाहायला चिखली गावातून आणि इतर ठिकाणावरून दारव्हा तालुक्यातून शेतकरी आलेले आहेत आणि आमच्या सोबत आहेत श्रीमान राठीजी, अंकिता ॲग्रो एजन्सी दारव्हा, त्याच्यानंतर ग्लोबल ॲग्रो केअरचे अमोल सर आहेत आणि सुजित सर सुद्धा इथे आहेत. मित्रांनो, नऊ इंचावर पेरणी, बारा इंचावर पेरणी किंवा फार झालं तर अठरा इंचावर पेरणी हे तीस किलो आणि चाळीस किलो बियाणं घेऊन करायची आणि आपलं शेत फक्त दाट झालं पाहिजे याच्यात आनंद मानायचा आणि शेवटी उतारा घ्यायचा पाच क्विंटल, सहा क्विंटल, सात क्विंटल. परंतु आज उदासी तंत्र आलं, शेतकऱ्यांना माहीत पडलं आणि बियाणं कमी अंतर जास्त घेऊन आपण पंधरा क्विंटल पासून बावीस क्विंटल पर्यंतच प्रति एकरी उत्पादन काढू शकतो हे शेतकऱ्यांना लक्षात आलं. आणि आज हेच दाखवाय करता आणि शेतकऱ्याचं मनोगत घ्याय करता मी आलेलो आहे. तर आपण शेतकऱ्यांचं मनोगत घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आपलं पूर्ण?
नमस्कार. गजानन उत्तमराव देशकरी.
गजानन उत्तमराव देशकरी, गाव चिखली रामनाथ, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
देशकरी, गाव चिखली रामनाथ, हो, जिल्हा यवतमाळ.
गजूभाऊ, तुम्ही हे पहिलंच वर्ष होतं तुमचं, तुम्ही माझ्या संपर्कात आले आणि तुम्हाला असं वाटलं की मी हरभरा उदासी सरांच्या मार्गदर्शन घ्यावा.
हो, पहिलंच वर्ष. हो.
तीन एकर हरभरा तुम्ही लागवड केली, तुमच्या बेडचं अंतर किती आहे?
हो. साडेतीन.
साडेतीन फूट. त्याच्यानंतर तुम्ही दोन्ही बाजूनी टोबन केलं.
हो, टोकन टोकन केलं.
बियाणं किती लागलं तुम्हाला एकरी?
एकरी आठ किलो.
शेतकरी बंधूंनो ऐकता आहात का?
हो.
एकरी बियाणं किती घेतलं?
आठ किलो.
आपण किती घेतो?
तीस किलो.
तीस किलो. बियाणं एकरी आठ किलो घेतलं, टोबन पद्धतीत तुम्ही लागवड केली. ओके, मला हे सांगा की जे तीस किलो बियाणं घेतात, आज जानेवारी महिन्यात आपण उभे आहोत, हे शेत जे गादी बनलेलं आहे आणि पूर्ण झाकलेलं आहे, असं ते तीस किलो बियाणं सुद्धा घेऊन होतं का?
नाही होत.
किती प्रमाणात मर लागते त्यांच्या हरभऱ्याला आणि त्याच्यानंतर पूर्ण झाकल्या जात नाही, म्हणजे इतकं बियाणं घेऊन सुद्धा झाकल्या जात.
बरं, आज आपण एका झाडाचे घाटे मोजले, किती भरले मित्रांनो?
आठशे एक्क्याऐंशी.
साडेआठशे नऊशे.
आठशे एक्क्याऐंशी भरले. आणि आपण मध्यम झाड घेतलं पाहिजे म्हणून मध्यम झाड घेतलं आणि आठशे एक्क्याऐंशी भरले. म्हणजे मी जे सांगत असतो की हजार बाराशे घाटे पाहिजे, दीड हजार घाटे पाहिजे, तर तुमच्या लक्षात आलं आज पहिलं वर्ष असल्यानंतर तुम्ही काय पाहायला भेटलं तुम्हाला? नेहमी तुम्ही करता आणि आजची परिस्थिती
आजची परिस्थिती म्हणजे खूप फळफांद्या आणि गाठ्याची संख्या खूप जास्त.
हा असं पूर्ण पूर्ण ब्रांचेस डेव्हलपमेंट झालेत.
हा,
हा ब्रांचेस डेव्हलपमेंट होऊन प्रत्येक ठिकाणी माल लागला.
माल लागला.
अजून फुलावर सुद्धा आहे, तीस टक्के फुलं आहेत, घाटे बनलेले आहेत आणि ब्रांचेस डेव्हलपमेंट झालेले. मित्रांनो, जॅकी ब्याण्णव अठरा आहे हा. या पद्धतीने झाड बनत असतं का?
नाही सर.
नाही बनत. परंतु आज तुम्ही गजाननरावच्या शेतामध्ये पाहत आहात की हे झाड बनतंय असं. गजाननराव, आपण जे तंत्रात सांगितलेलं आहे की पांढऱ्या मुळ्यांची संख्या, गुणवत्ता व लांबी वाढवा, फळफांद्यांची संख्या वाढवा, फुलांची संख्या वाढवा आणि आपलं उत्पादन वाढवा. आज तुम्हाला हे दिसून आलं, तुम्ही आनंदी आहात.
हा, दिसून आला. आनंदी आहे.
तर चला शेतकरी बंधूंनो, आपण यांचा हरभरा दाखवूया. थोडस पाटील इकडे या. आणि हे जे अंतर आहे, हे जे अंतर आहे हे आता मी तुम्हाला दोन्हीचं अंतर दाखवतो.
त्याच्यासोबत
हे अंतर आहे, हे ठिबकवर नाही आहे, साध्या पद्धतीत आहे, फक्त दोन बिया टोचलेल्या आहे. आणि हे दीड फुटाचं बेड आहे आणि साडेतीन फुटाचं मधलं अंतर आहे. आणि या बेडमध्ये हे जे लावलेले आहेत, हे दोन लाईन लावलेले आहेत. या दोन लाईन आज या पद्धतीत बनलेले आहेत, या पद्धतीत बनलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. आणि या पद्धतीत झाडं बनलेले आहेत. तर मित्रांनो, जे उदासी तंत्र आपल्याला सांगताय की फळफांद्या वाढवा, बियाणं कमी घ्या, खत कमी घ्या, खर्च कमी करा आणि उत्पादन दुप्पट करा.
व्हिडिओ सर्वीकडे जाते.
तर गजूभाऊ, तुम्हाला वाटतं की यावर्षी तुम्हाला उत्पादन चांगल्यापैकी एकदम छानपैकी उतार येईल?
हो हो चांगल्यापैकी आहे.
तर आपण इथे अजूनही शेतकरी आलेले आहेत. किशोर भाऊ राऊत, तुम्ही सुद्धा आहात इथे, उदासी तंत्र वापरता. पुन्हा अच्छा, तुम्ही उदासी तंत्राची कमाल पाहिलेली आहे.
भाऊ भाऊ आहे सर.
आणि अजून आपले दादासाहेब, तुमचं नाव सांगा पूर्ण.
रघुनाथ रघुनाथ डहाके. र- रघुनाथ डहाके,
रघुनाथ डहाके, गाव चिखली.
चिखली.
आणि तुम्ही सुद्धा तंत्र वापरता,
हो, हळदीवर वापरलं, कपाशीवर वापरलं.
कपाशी आणि हळदीवर वापरलं. तर मला सांगा, उदासी तंत्र वापरताना तुमचा खर्च वाढला का?
नाही नाही
नाही, खर्च नाही आला, जेमतेम तेवढाच.
नाही. जसं शेतकरी चर्चा करतात आपसात आणि काहीतरी फूस लावून देतात इतर शेतकऱ्यांना खूप खर्च वाढतो, तर तसं काही आहे का?
नाही नाही तसं काहीच नाही.
नाही. म्हणजे खर्च जेमतेम जे नेहमी करता तुम्ही त्याच पद्धतीने.
हा,
परंतु आज जो उतारा येईल आपला, तर तुम्हाला वाटत नाही याच्यात की उतार किती वाढणार आहे आपला?
भरपूर.
दिसून आला?
हो.
काय मत आहे तुमचं?
सर, याच्यामध्ये एकरी अठरा तरी लागायला पाहिजे उत्पन्न.
म्हणजे तुम्ही नवीन शेतकरी आहात, परंतु आज तुम्ही पाहिलं.
हो सर.
बरं, तुम्ही हरभरा घेतला का?
डबलवर गेलं ना.
नाही सर.
नाही घेतला. आता असे कोणी आहेत का बगर तंत्राचा हरभरा ज्यांचा आहे?
तर बगर तंत्रातल्या हरभऱ्यामध्ये या हरभऱ्यामध्ये तुम्हाला फरक दिसतो?
पुष्कळ फरक आहे. आपण सर इथेच बघितलं शेतात, बाजूच्या शेतातच फरक आहे.
खूप फरक आहे. बाजूच्या शेतातच पाहिलं आपण, खूप मोठा फरक आहे. तर शेतकरी बंधूंनो, उदासी तंत्र हे तयारच झालं मुळात शेतकऱ्यांच्या विकासासाठी. आणि याच्यात मी तुम्हाला जे तंत्र दिलेलं आहे की फळफांद्यांची संख्या वाढवा, फुलांची संख्या वाढवा, अंतर मोठं घ्या आणि बियाणं कमी घ्या, रासायनिक खतं कमी वापरा आणि घातक असे विषारी घटक वापरू नका. आणि याच्यातनं निर्मिती जी उदासी तंत्राची झाली, तर आज गजूभाऊ तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे. खूप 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 समाधानी आहे.
नक्कीच तुम्ही समाधानी आहात.
बिलकुल मी होतो.
तर चला याच पद्धतीत आपण इतर शेतकऱ्यांना सुद्धा पुढे घेऊन जाऊ. आणि प्रत्येक पिकाकरता उदासी तंत्र तयार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये समृद्ध बळीराजा उदासी तंत्र हे चार शब्द जर टाकले तर माझा एक फोटो दिसेल फेट्याचा आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समृद्ध बळीराजा हे उदासी तंत्र हे तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जाईल, ज्या ॲपमध्ये पूर्ण पुस्तक, घटकांची माहिती आणि सर्व प्रकारची माहिती तुम्हाला मिळेल, कोणताही प्रॉब्लेम जाणार नाही. आणि त्याशिवाय दिलीप उदासी शेतकरी मित्र हे यूट्यूबचं माझं चॅनल आहे, तर या चॅनलवर तुम्ही क्लिक करून तुम्ही याला सबस्क्राईब करून बेल दाबून ऑल दाबा, सर्व दाबा, म्हणजे तुम्हाला माझं नोटिफिकेशन येतील. तर मित्रांनो, मला हे सांगायचं आहे की तुम्हाला दारव्हा किती किलोमीटर आहे?
बारा किलो
बारा किलोमीटर.
बारा तेरा किलोमीटरवर जाऊन तुम्ही आणता.
अनुसार
कुठे आपले दुकानदार या राठीजी, तुमचा परिचय देऊ.
Pritam Rathi, Ankita agro agency, Darwha.
Mobile number
Eight mobile number आहे eight zero eight seven
eight zero eight seven six zero seven triple nine.
six zero seven triple nine.
हां, तर तुम्हाला काही म्हणजे सर्व घटक मिळतात इथे यांच्याकडे, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही जात ना?
हो.
तर आपण यांचं सुद्धा अभिनंदन करू की राठीजी खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना सांभाळून घेत आहेत. आणि मी सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि तुम्हाला तुमच्याकरता खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो की याच पद्धतीत तुम्ही पुढे जाऊ. धन्यवाद, नमस्कार.